मित्र हो, नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत. मित्र, आजच्या काळात महात्मा गांधीजींचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांची काही कमी नाही. आपणच किती अहिंसावादी आहोत हे भासून दररोज हिंसा करणाऱ्या हे लोक समाजासाठी खूपच घातक आहेत असं म्हणावं लागेल. पण मित्र हो, ज्याने आयुष्यभर महात्मा गांधींचे विचार ऐकले आणि ते विचार आचरणात आणले अशा एका सामान्य व्यक्तीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. या व्यक्ती तशी सामान्य नाही तर ती असामान्य आहे, कारण या व्यक्तीनं दोन वेळा काळजीवाहू पंतप्रधान म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. पण मी सामान्य याच्यासाठी म्हटलं की त्याने आयुष्यातून एक्झिट घेताना त्यांच्यापुढे त्यांच्याशी असलेलं सामान हे पुरं पिशवीभर होतं. म्हणून ते सामान्य असूनही किंवा असामान्य असूनही सामान्यासारखे राहिले. याच व्यक्तीची आज आपण या व्हिडिओतून ओळख करून घेणार आहोत. आजच्या राजकारणाला आणि राजकारणातील प्रत्येक व्यक्तीला ही व्यक्ती आदर्श आहे. तर मित्र हो, सुरुवात करूया या व्हिडिओला. महात्मा गांधींनी घालून दिलेल्या आदर्शांवर तंतोतंत चालणारा तोच गांधीवादी. आणि गांधीवादीचा जेव्हा विचार येतो त्यावेळी एक नाव आपल्यासमोर नेहमी उभं राहतं, ते म्हणजे gulzarilal nanda. कोण होते gulzarilal nanda, तर ते जाणून घेऊया. एकदा नव्हे तर दोन वेळा त्यांच्याकडे काळजीवाहू पंतप्रधानपद आलं होतं. त्यांचा जन्म चार जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव साली आता सध्या पाकिस्तानमध्ये असलेल्या सियालकोट जिल्ह्यात झाला. पदव्युत्तर शिक्षण संपल्यानंतर ते अलाहाबादहून मुंबईत आले. ते मुंबईच्या नॅशनल कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक झाले. मुंबईतच त्यांची भेट महात्मा गांधी यांच्याशी झाली. एकोणीसशे वीसमध्ये गांधीजींनी असहकार आंदोलन सुरू केलं होतं. कोणत्याही प्रकारे आणि कोणत्याही गोष्टीत इंग्रजांना सहकार्य करायचं नाही. जर मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही केल्या तर एका वर्षात स्वराज्य मिळेल असं गांधीजींनी त्यावेळी त्यांच्या अनुयायांना सांगितलं होतं. त्यांच्या म्हणण्यावरून अनेकांनी आपल्या नोकऱ्या सोडल्या होत्या. नंदा यांनी आपल्या डायरीत गांधीजी आणि त्यांच्या भेटीची नोंद करून ठेवली होती. गांधीजींच्या असहकार आंदोलनात उतरण्यापूर्वी gulzarilal nanda यांच्या मनात खूप घालमेल होती. एकोणीसशे सोळा साली त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यांना एक बाळ देखील होतं. तेव्हा या सर्वांची जबाबदारी आपण जर आंदोलनात उतरलं तर कोण घेणार असा प्रश्न त्यांच्यासमोर होता. कारण गांधीजींसोबत जायचं म्हणजे त्यांना त्यांची नोकरी सोडावी लागणार होती आणि घर चालवण्यासाठी महिन्याला चाळीस रुपये आवश्यक होते. हे सगळं कसं करावं याविषयी मनात खल सुरू असताना ते गांधीजींना भेटले आणि त्यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी आंदोलनात उतरण्याचा निर्णय घेतला. ही भेट शंकरलाल बांकेर नावाच्या स्वातंत्र्य सैनिकानं घडवून आणली होती. मुंबईतील लॅमिंग्टन रोडवरील मणिभवन येथे ही भेट झाली. ज्यावेळी ते गेले महात्मा गांधींना भेटण्यासाठी, त्यावेळी महात्मा गांधींच्या हातात एक मोठं पात्र होतं आणि त्यातून ते नाश्ता करीत होते. आजूबाजूला काही नेते मंडळी आणि पत्रांचा मोठा ढीग पडला होता. गांधीजींनी त्यांची विचारपूस केली आणि आपण असहकार आंदोलनामध्ये कोणती भूमिका बजावू शकतो याबाबत अंदाज घेतला. या असहकार आंदोलनात शेवटी gulzarilal nanda यांनी उडी घेतली आणि त्यानंतर ते गांधीजींनी दिलेल्या विचारांवरच आयुष्यभर चालत राहिले. त्यांना मजूर आणि कामगार प्रश्नांबद्दल सहानुभूती सुरुवातीपासूनच होती, कारण त्यांच्या अभ्यासाचा विषयच मुळी मजूर चळवळ हा होता. त्यांचं ज्ञान केवळ पुस्तकी राहिलं नाही, तर ज्या गोष्टी त्यांनी पुस्तकातून शिकल्या त्या प्रत्यक्षात जीवनात कशा लागू होती याकडे ते सजगतेने पाहत होते. यातूनच त्यांनी टेक्स्टाईल कामगारांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी मजूर महाजन या युनियनची सुरुवात केली. काँग्रेसच्या ट्रेड युनियनच्या उभारणीत त्यांचा मोठा वाटा होता. केवळ भारतातीलच नाही तर जगभरातील श्रमिकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने त्यांनी आपले विचार मांडले होते. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जिनिव्हा येथे झालेल्या श्रम परिषदेत ते भारत सरकारचे प्रतिनिधी म्हणून सहभागी झाले होते. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचं निधन झाल्यानंतर नऊ जूनपर्यंत नंदा यांना देशाचे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून जबाबदारी वाहावी लागली होती. त्यानंतर तेरा दिवसांनी लालबहादूर शास्त्री हे देशाचे पंतप्रधान झाले. नेहरूंच्या मंत्रिमंडळात काळजीवाहू पंतप्रधान म्हणून त्यांची निवड ते ज्येष्ठ असल्यामुळे झाल्याचं म्हटलं जातं. पण तसं असतं तर मंत्रिमंडळात त्यांच्याहून दोन वर्षे मोठे असलेले मोरारजी देसाई हे काळजीवाहू पंतप्रधान झाले असते. पण तरीही gulzarilal nanda यांनाच काळजीवाहू पंतप्रधान का केलं गेलं? तर त्यांच्यामागे त्यांचा साधा आणि सरळ स्वभाव हे कारणीभूत होतं आणि काँग्रेसच्या श्रेष्ठींनी ते जाणलं होतं. कारण पंतप्रधान पदावर असताना ते तेरा दिवसात आपणहून सोडणं आणि ते लालबहादूर शास्त्रींना देणं याच्यासाठी खूप मोठं मन लागतं, तर ते gulzarilal nanda यांच्याकडे होतं. काँग्रेस कमिटीने मोरारजींच्या ऐवजी नंदा यांना पसंती दिली. नेहरूंच्या मृत्यूनंतर पंतप्रधान होण्या होण्याच्या शर्यतीत स्वतः मोरारजी देसाई होते.
त्यामुळे शर्यतीत नसलेला परंतु ज्येष्ठ असा चेहरा म्हणून नंदा यांच्याकडे पाहिलं जात असावं असंही एक कयास आहे. तेरा दिवसांच्या या कार्यकाळात देशात कायदा आणि सुव्यवस्था नीट ठेवणं हेच महत्त्वाचं काम होतं. ते ज्या gulzarilal nanda यांनी चोखपणे बजावलं. काँग्रेस कमिटीने ठरवल्याप्रमाणे त्यांनी पंतप्रधान पदांची धुरा शास्त्रींच्या हाती दिली. शास्त्रींनी त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि ते गृहमंत्री बनले. अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी लालबहादूर शास्त्री यांचं ताशकंदमध्ये निधन झालं आणि त्याच दिवशी पुन्हा त्यांच्याच खांद्यावर पंतप्रधानपदाची जबाबदारी पडली. gulzarilal nanda पुन्हा एकदा काळजीवाहू पंतप्रधान बनले. यावेळी इंदिरा गांधी, के कामराज, मोरारजी देसाई, यशवंतराव चव्हाण, एम सी छागला हे दिग्गज नेते पंतप्रधानपदाच्या शर्यतीत होते. मात्र गुल gulzarilal nanda कधीच त्या शर्यतीत नव्हते, म्हणून पुन्हा त्यांच्या गळ्यात ही माळ पडली. पुन्हा तेरा दिवसांनी हे मंत्रिपद हे प्रधानमंत्रीपद इंदिरा गांधी यांच्याकडे त्यांनी सुपूर्द केले. त्यांना सत्तेचा मोह कधीच नव्हता, त्यामुळे त्यांच्याकडे ही जबाबदारी कदाचित सोपवण्यात आली असावी. नंदा यांच्यानंतर पुन्हा देशाचं काळजीवाहू पंतप्रधानपद देण्यात आलं. यावेळी इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान बनल्या आणि gulzarilal nanda गृहमंत्री. एकोणीसशे सहासष्टमध्ये नंदा हे देशाचे गृहमंत्री होते. यावेळी गोहत्या प्रतिबंध कायद्यावरून हिंदू समुदायाच्या भावना तीव्र होत्या. हा कायदा यावा यासाठी सतत आंदोलन होत असत. या कायद्यासाठी साधू संतांनी दिल्लीतील संसदेवर मोर्चा काढला होता. या मोर्चावेळी साधू संत आणि त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांनी प्रचंड प्रमाणात मोर्चा काढला होता. त्यांना नियंत्रणात आणण्यासाठी गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात आठ ते नऊ आंदोलकांचं प्राण गेले. हे प्रकरण नीट हाताळ न हाताळल्यामुळे इंदिरा गांधी gulzarilal nanda यांच्यावर नाराज होता आणि त्यांनी त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं. नंदा यांना स्वतः वाटायचं की गोहत्या बंदी व्हावी, त्यामुळे त्यांनी आंदोलकांबाबत सहानुभूतीची भूमिका बाळगली आणि त्यामुळे त्यांच्या निर्णयक्षमतेवर त्याचा परिणाम झाला असं म्हटलं जातं. या घटनेचे देशावर खूप मोठे परिणाम उमटले. दिल्ली पोलिसांनी आंदोलकांना डी टी सीमधून भरून अरावलीच्या जंगलात सोडून दिलं, जे गुडगावजवळ आहे. त्यांच्या विरोधात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. घटनेनंतर gulzarilal nanda यांना राजीनामा द्यावा लागला, कारण इंदिरा गांधी यांनी नंदा यांना अशी परिस्थिती उद्भवणार असल्याचं अगोदरच सांगितलं होतं. तरीसुद्धा नंदा हे गाफील राहिले असा विचार करून इंदिरा गांधी यांनी त्यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली होती.
पण नंदा हे गृहमंत्री होते त्याचवेळी ते भारत साधू समाज नावाच्या एका संघटनेचे अध्यक्ष होते. त्यांना विश्वास होता की वाटाघाटीतून ते हा प्रश्न सोडवू शकतील, पण तसं झालं नाही आणि अखेर नंदा यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने या घटनेचा वापर निवडणुकीच्या प्रचारासाठी केला. या घटनेला हिंदू हत्याकांड म्हणून रंगवलं गेलं आणि काँग्रेस विरोधी प्रचार गावागावात झाला. या घटनेचा खूप फायदा काँग्रेसच्या विरोधकांना फार उचलता आला नाही. या घटनेत हजारो जणांचा बळी गेल्याचं सांगितलं जातं, मात्र अनेक अहवालामधून या घटनेत बळीचा आकडा हा दहाच्या वर नव्हता असं सांगितलं जातं. मंत्रिमंडळातून काढण्यात आल्यानंतर देखील नंदा यांनी रोजच्या कामावर परिणाम होऊ दिला नाही. कुरुक्षेत्र विधानसभा लोकसभा मतदारसंघाचे ते खासदार होते आणि कामगारांच्या कल्याणासाठी ते सदैव तत्पर असायचे. त्यांच्या निवासस्थानी सर्वांनाच प्रवेश असायचा. आणीबाणीवर ना रा नाराजी आणि राजीनामा अशा प्रकरणांमुळे नंदा हे चर्चेत राहिले. आणीबाणीला त्यांचा प्रखर विरोध होता. इंदिरा गांधींशी झालेली चर्चा याबाबतचा एक किस्सा असं सांगितला जातो. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर झाली. gulzarilal nanda यांचा आणीबाणीला विरोध आहे हे इंदिरा गांधी यांना ठाऊक होतं. त्यामुळे त्यांची समजूत काढावी या उद्देशाने त्या त्यांच्या निवासस्थानी येणार होत्या. पंतप्रधान कार्यालयाकडून नंदा यांना फोन आला की तुमच्या वाढसा वाढदिवसाचे अभिष अभिष्टचिंतन करण्यासाठी पंतप्रधान तुमच्या निवासस्थानी येणार आहेत. तेव्हा नंदा यांनी स्पष्टपणे सांगितले की याची काहीच गरज नाही, तुम्ही त्यांना सांगा की येऊ नका. पण तोपर्यंत इंदिरा गांधींनी आपलं मन बनवलं होतं आणि त्या त्यांच्या घरी गेल्या. त्यांच्यात पंचवीस मिनिटं चर्चा झाली. नंदा यांनी आपला आणीबाणीला विरोध असल्याचं स्पष्टपणे सांगितलं. स्वातंत्र्यासाठीच आपण एवढं सगळं केलं, असं असताना लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेणं अयोग्य असल्याचं ते इंदिरा गांधींना म्हणाले. इंदिरा गांधींनी सुद्धा त्यांनी हे का केलं याविषयी सांगितलं. अकरा एप्रिल एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी त्यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. राजीनामा देताना त्यांनी सांगितलं की सध्याची काँग्रेसमधली परिस्थिती ही असह्य बनली आहे. मला राजीनामा देऊ नका म्हणून आप्त सहकारी गेल्या अनेक दिवसापासून सांगत होते, पण तरीसुद्धा मी पूर्ण विचारांती राजीनामा देत आहे असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र आपण त्यांनी इतर कुठल्याही पक्षात जाणार नसल्याचं सुद्धा स्पष्ट केलं होतं. नंदा यांच्यानंतर पुन्हा काळजीवाहू पंतप्रधान कोणीही झाला नाही. इंदिरा गांधी यांची एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांच्या सुरक्षा रक्षकाने हत्या केली. त्यानंतर पुन्हा विषय झाला की पुढील पंतप्रधानांची नियुक्ती पण होईपर्यंत काळजीवाहू पंतप्रधान कोण होईल. या घटनेत नंदा यांचा थेट संबंध नसला तर नंदा यांचे उदाहरण सर्वांच्या डोळ्यासमोर होते आणि त्यांच्या नावाचा त्यावेळी उल्लेख देखील झाला होता.
राजीव गांधी आणि प्रणव मुखर्जी ज्यावेळी इंदिरा गांधींची हत्या झाली तेव्हा एकत्र होते. विमान प्रवासात असताना राजीव गांधी यांनी मुखर्जींना विचारलं की जेव्हा नेहरूंचा मृत्यू झाला तेव्हा काय घडलं होतं? त्यावेळी प्रणव मुखर्जी म्हणाले होते की gulzarilal nanda यांचा यांना ज्येष्ठतेच्या आधारावर काळजीवाहू पंतप्रधान देण्यात आलं होतं. ही गोष्ट जेव्हा राजीव गांधी यांनी निकटवर्तीयांना सांगितली त्यावेळी त्यातल्या एका निकटवर्तीयानं त्यांना सांगितलं की कदाचित प्रणव मुखर्जी हे इच्छुक असावेत, त्यामुळे त्यांनी ज्येष्ठ gulzarilal nanda यांच्या ज्येष्ठतेचा मुद्दा पुढे आणला. त्यामुळे राजीव गांधींनी त्या काळात किंवा काँग्रेस श्रेष्ठींनी त्या काळात काळजीवाहू पंतप्रधान हा मुद्दाच ठेवला नाही. चार नोव्हेंबर रोजी राजीव गांधी यांनी पूर्णवेळ पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. एकाच महिन्यानंतर निवडणुका झाल्या आणि राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला न भूतो न भविष्यती असं यश मिळालं. ही देशातली आजपर्यंतची एकमेव निवडणूक होती की जिथं एखाद्या पक्षाने चारशेपेक्षा जास्त जागा जिंकल्या होत्या. इंदिरा गांधी यांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी gulzarilal nanda हे मंत्रिमंडळात नव्हते. जे लोक मंत्रिमंडळात होते त्यांच्याकडे त्यांच्याकडे अशी कोणतीच व्यक्ती नव्हती जी काही काळापुरतं पंतप्रधानपद सांभाळेल आणि पुन्हा ते सुरळीतपणे काँग्रेसच्या नेत्यांकडे सोपवेल. कारण gulzarilal nanda सोडले तर त्या काळात काँग्रेसमध्ये कोणीही निस्वार्थी नव्हता. त्यांचे राहणीमान अत्यंत साधं होतं. साधे विचार आणि साधे राहणीमान हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. त्यां त्यांनी संपूर्ण आयुष्य साधेपणात घालवलं. परिस्थिती अशी बनली की राजकीय निवृत्तीनंतर त्यांच्याजवळ उदरनिर्वाहाचे कोणतेच साधन नव्हतं. सन्मानपूर्वक जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला. दिल्लीतील कॅनॉट प्लेसवर नेहमी त्यांना सरकारी बसची वाट पाहत उभे राहावे लागत होते. तिथून बस पकडून ते दिल्लीतील फ्रेंड्स कॉलनीतील आपल्या भाड्याच्या घरी जात. एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंतच्या काळात त्याने कुठल्याही राजकीय कार्यक्रमात सहभाग घेतला नाही. त्यांची मुलगी पुष्पा पुष्पाबेन नाईक यांच्यासोबत ते अहमदाबाद येथे राहिले. पंधरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्यांचा मृत्यू झाला. मित्र हो, मृत्यूनंतर त्यांचे सर्व सामान ठेवण्यासाठी फक्त एक पिशवी पुरेशी होती. एकदा त्यांच्या मुलानं म्हणजे gulzarilal nanda यांचा नातू तेजसने एक श्रीकृष्णाचं चित्र काढून त्यांना भेट म्हणून दिलं होतं. त्याने स्तुती केली चित्राची, पण पुन्हा विचारलं की हा कागद तू कुठून आणलास? तेव्हा त्यांच्या नातवाने त्याला सांगितलं की तुमच्या कार्यालयातूनच घेतला एक कागद. त्यावेळी त्यांना खूप राग आला.
आपल्या कार्यालयातला कागद हा कार्यालयीन वापरासाठी आहे, स्वतःच्या वापरासाठी नाही. मित्र, कार्यालयातील एका कागदाचा विचार करणारा माणूस दुसऱ्याचा किती विचार करत असेल याची ही एक गोष्ट पंत एक गोष्ट आपल्याला उदाहरण देऊन जाते. काळजीवाहू पंतप्रधान बनणं हा आपल्या एक कर्तव्याचाच भाग आहे असं त्यांना वाटायचं. दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी पदभार घेतला त्यानंतर मंत्रिमंडळातील अनेकांनी त्यांना म्हटलं होतं, तुम्हीच पंतप्रधान व्हा. पण gulzarilal nanda हे सत्तेच्या खेळापासून नेहमीच दूर राहिले. त्यांच्या बँक खात्यात कधीही रक्कम हजाराच्या वर गेली नव्हती. मित्र हो, आजची राजकीय परिस्थिती तुम्ही पाहत आहात, तुमच्या डोळ्यासमोर आहे. पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो की आणि कोणी असो, राजकारणात गेलेला अगदी विभाग प्रमुखसुद्धा लाखो करोडोचा मालक होतो. राजकारणात अशी कुठली बीजं आहेत की ज्याच्यातून एवढे पैशाचं झाड उगवतं, हे तुम्हा आम्हाला सामान्यांना न कळणारं कोड आहे. पण आपल्यासमोर नेहमी दिसतंय, झोपडीतला एखादा माणूस एखाद्या पक्षाचा विभाग प्रमुख होतो तेव्हा तो झोपडीतून बंगल्यात राहायला जातो आणि तुमच्या आमच्यासारखा सचोटीनं वागणारा माणूस, सत्यानं चालणारा माणूस किंवा नोकरी करून जगणारा माणूस आपली पाठ आणि पोट जमिनीला टेकलं तरीसुद्धा एक मजला वाढवू शकत नाही. मित्र हो, सामान्य आणि असामान्य या दोन गोष्टीतला हा फरक आहे. gulzarilal nanda देशाचे दोन वेळा काळजीवाहू पंतप्रधान झाले, भलेही ते तेरा तेरा दिवसांचे असतील, पण ते एक पंतप्रधान झाले. पण तरीसुद्धा त्यांच्याकडे सामान्यतेपलीकडे काहीच नव्हतं. ते सामान्य म्हणून जगले. अशा सामान्यातल्या असामान्य व्यक्तीला सलाम करूया. मित्र हो, हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच होतं की आपला देश खूप सुसंस्कृत लोकांचा आहे. फक्त आपण आपली संस्कृती आणि आपल्या संस्कृती रुजवणारी माणसं विसरत चाललो आहोत. कृपया त्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपूया आणि त्यांनी घालून दिलेल्या पायवाटेवर चालूया. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.